ह्या हॉला फाट्या सगळ्यांनी भरपूर भावले असा त्या खात धन्यवाद चौक वेळ आमचे आजचे प्रमुख पाहुणे नाटक सुभाष शिरोडकर सरकार बसलेले आसात त्यांची ओळख म्हटल्या ते सगळ्यांत सिनियर एम एल ए मिनिस्टर ह्या गोंय गमेंटाचे आणि आज लागिले आसात

आप आपन बढ़चीप करते ऊपर एक रूम मुद्दा में ये ले भाई कार्ड दूं। आप आप जबर सोचते बड़ा में भी टीचर आशीर्वाद। आप फ्रेंडशिप बताते हैं। आप टेस्ट आप बेसबोर्ड उपनात ना इंकाउंटर। आप बढ़चीप करते ऊपर एक रूम। आप मंदिर के लिए शराम। और सरकारी स्कूल हैं मधुमंद।

चार टाके पाच टाके स टारखे सात टारखे ते वीस टारखेपर्यंत लाईन राहतात अनुवाती कानाची ती चोजली आमच्या सपेक्षा म्हणजे मनाचे ह्या लाईन जर माझी आई आशिल्ली एकोणीसशे चौसष्टातल्याचं रेशन वाढता येईल अजूनही सात वर्षांनी त्या लाईन रेशन वाढत मला मनात तरी विश्वानंद नाईक जो की हे रेशन आम्ही वाऱ्यांतर किती पाहू शकतो किती बस देतला एक लागितला दोन लागीत तीन लागितलं आणि सांगतात शिर्डीची पहिली गोष्टी जे आज रेशन वाऱ्यानी पावतात जवळ जवळ वीस ते वाऱ्यांनी आणि हा डेली सांगतो किंवा पहिल्यांदा तरी चौकशी करता किती प्रॉब्लेम असा निदर्शन आता कारण काही कशी लोक असतात तुझे चांगले असे आता वजन चांगलं जाऊ ना हे मी त्या बसताना दिगी जाऊन गाडी पहिली गाडी गेली असे बिघ्न सुद्धा लोक वतात पण जे बरे काम बरे उद्देशान सुरू करत पण ताला सहकार्य करण्याची भावना जी समाजा आम्ही बरेच वेळ वगैरे बरेच सरकार प्रकल्पात सुद्धा फत ते विरोध मिळून केला वरोध केला जण एक विरोध केला एकंदरीत सगळे समाजात पोषण जे राज्यात पोषक जे आता तो

कोणी एखादी पेशंट तर असता डायरेक्ट फार्मसी म्हणतात आपल्याकडून मेडिसिन मेडिसीन जी नरेंद्र मोदीजीन जी स्कीम काढली आणि भारत देशभर लक्षात घ्या भारत देशभर पावलेले असा जुनी कोणाली जागिर वैयक्तिक फार्मसी असा कसले बंधन न घालता नवीन संकल्पना घेतली जेणेकरून पेशंट लोक जे दुये लोक जे पूर्ण भारत देशभर किफायशीर पद्धतीने

हा म्हटलं की शंभरा एक केस किंवा के पाचशा एक केस हजारा के एक केस चालू खूप आहे म्हणजे थोडक्यात सांगायचे इवन सी एस सी सर्वि आता म्हटलं त्या प्रमाणे तीनशे वीस सर्विसीस एकदा लोकां सोय झाली लोक फोने मामलेल्याकडे वच्चे ना व्हिडिओकडे वचचे ऑनलाईन सर्व्हिसीस कळतात आणि त्यामुळे लोक त्यांनी घराकडन हे घेतात तातू तातून सीएससी सेंटर कम्प्युटर कळलं मोबाईलचे काम करू कळलं घराने खूप वचडे वच

की झाल्या बरोबर जवळजवळ दोनशे भूग्यांचा सन्मान आमच्या तरुण भारतात दला सांगितलं आणि पहिली खरं तरी जर तुम्ही व कार्यक्रम करतो आणि त्यामुळे तो प्रोग्राम घेतला आणि थं जवळजवळ दोनशे दोनशे जे नाईंटी पर्सेंट सर माहिती सांगता गोष्टी पहिली दहावीची परीक्षा झाली त्या परीक्षेक नव्वद टक्के मार्क्स पडल्या पण नव्वद टक्के असे चारशे भूगे असे चारशे भुरग्या पण तातुज एकशे अंशी सन्मान आशिल्लो पण तरी असताना निमाणचे साताराचे वीस पंचवीस भरगे आले कडेन तो कार्यक्रम सोपवलो आणि या कार्यक्रमात थंस ही एक परिसर मनापासून तुम्ही सगळं फेरफार करून घेतलो जो कार्यक्रम तो साडे चार आशिल् सरांचे मेसेजीस मॉबलाचा बरोबर वापर करून मेसेज धाडून सगळे संघान मूर्ती आणि सगळे पर्यटक जे असा पहिली हे ग्लोबल सांगशे पाच हायक सगळे पाठ पैसे पोहोची पडली त्याबद्दल हा या सरकार क्षेत्रात वेगळ्या वेगळ्या गावांनी अशा संस्था निर्माण झान अशोच वेगळे उंच शिखराचेर पावले आसा आज खूब बरें दिसता की आमच्या माशेल सारखि गांवांत ह्या श्रीकृष्ण सोसायटी श्रीकृष्ण सेवा संस्था हो जी वेगळीवेगळी आस्थापना देतात आज उद्घाटन झालं तिथून एक म्हटलं खूप सेवा देणारी दे दे जे सगळ्याला सी एस सी जे, जे उद्घाटन झालं तातून आधार कार्ड आणि बाकीचे सगळे सेवाची आम्हाला सेवा मिळली तशी माशेलात झाली खूपशी सेवा हे असली वेगळीवेगळी ऑफिसीस पण लोकांपर्यंत पवना की एक ॲडवर्टिजमेंट किंवा लोकांपर्यंत आम्ही जे तशी ॲडवर्टिजमेंट झाला तशी जायना खरंच कसे असत कि स्पेशली आम्ही जेव्हा वेगवेगळे कॅम्प आयोजित करतो आधार कार्ड आधार कार्ड ऑपरेशन किंवा नवी भुगी झाली त्यांचे आधार कार्ड करतात तेव्हा आमच्या कळलं की खूपशे आमचे जे फॅमिली मेंबर्स असतात की आमचे मित्र कळले किंवा ह्या ह्या गावातले सगळे नागरिक त्यांना खूप डिफिकल्टी जातात जखमारी त्यांना पोरवरी वचे पडतात कधीतरी फोण्या वचे पडतात लोन आणि नो लाख विचारित सबसिडी

गोवा स्वतंत्र झाल्याबरोबर दोन संस्था हांगासर स्थापन जाल्यो गोयात तातूंत जी एक आसली पॉलिटिकल म्हणजे पंचायत जी पॉलिटिकल लायनी विकास करपा खातीर आमच्या लोकांनी केल्ली आणि दुसऱ्या आसल्यो ज्यो न्ही त्यो अर्थकारण करपा खातीर आनी तितून आसल्यो सहकारी संस्था मित्रांनो ह्यो संस्था स्थापन करपा खातीर इमिडिएटली स्वतंत्र झाल्याबरोबर एकोणीशे त्रेसष्ट आमच्या महाराष्ट्र किंवा कर्नाटक ह्या राज्यातून जे लोक आयल्ले त्यांच्यानी सहकार शिकलो हे महत्वाचे आणि खास करून जे लोक असले थंय महाराष्ट्रात हाज्या पहिली सहकार संस्था नसली त्या लोकांनी सहकार शिकयलो हो आतांचो आधी जो सहकार तो केवळ कोमनी दादिच संस्था असलो दहा जणांचं संस्था असलो पादोर सोशा पाश्कातोर म्हणून जो थोडे कडे असं म्हणजे फिशरमॅन संस्था असलो सोसायटीज रजिस्ट्रेशन एक्टाच्या अंडर असं कॉपरेटीव ऍक्ट हांगा लागूच नसलो खोच आणि जेव्हा गोवा स्वतंत्र झाले महाराष्ट्रात आमकां लागतो जो एक्ट आसलो महाराष्ट्र कॉपरेटीव सोसायटी ऍक्ट म्हणून हा लागू आनी आणि संस्था दर पंचायती एक स्थापन झाले सरपंच सांगले की सॉरी की अशो संस्था अशोक उमट्य हेअरमॅन आणि डायरेक्टर विनायक नारकर ह्या संस्थेचे चॅरमॅन आणि विनायक नागवेकर हे सगळ्यांना सांगलेले असा या संस्थेनं हा जवळजवळ काही वर्सांचेॅरमॅन म्हणून काम केले आणि त्यावेळा आमचे आणि आताचे जे बोर्ड ऑफ डायरेक्टर ते निस्वार्थपणा काम करतात म्हणून ही संस्था अशा पक्षात उभी झाल्या आणि आमचेकडे पत्र उरल्या ना बरेचशो संस्था जो स्थापन झालो तो खाय गळून गेलो खाली गळती लागली हे कळत ना पण हस्था जो काम करून तिथली ही एक गाणकरांची संस्था आणि मला दिमाग वाटतं की त्या संस्थेचा हा काही वाटत चेअरमॅन म्हणून काम करोष्टी आमच्या सरकारा मेळटा त्या वेळार त्यो मेळ आतां हो आमी हॉल केला तेका त्याचा आम्हाला ग्रंट मिळ सकाळी फार्मास स्थापन केले फार्मास सरकारच्या सरकारानूच केल्या सांगपाची इतकेच की ह्या फार्मासी ह्या फार्मासींतली वखदां खरीच बरी असतात आणि स्वस्त तितून एकूच दोश आसा तो हो की आमचे जे दोतोर आसा ते दोतोर ही वक्तव्या नावाचे प्रिस्क्रिप्शन बोलून दिन आणि त्यामुळे ह्या ह्या जे अशा फार्मासी सरकार घातल्या ती गिर्याक जायना मार्केटिंग करू प्रॉब्रे जो आता बातीच्या फार्मासिस्ट जे बसून सांगता की

तर मिनिस्ट्री ऑफ पॉ ऑपरेशन जसं उल्लेख केला की इयर ऑफ कॉपरेशन हे दोन हजार पंचवीसातल्या एप्रियातल्या मनयतात वेगळ्या वेगळ्या टप्प्यान गेल्या कार्यक्रम जातले तसंच हांगा जो दोन जन औषधी केंद्र आणि सी एस सी सेंटर दिले आसा तो एक एक चौपन इनिशिएटीव जो भारत सरकार आणि सहकारांक म्हणताय तसेच गोंय सरकार आणि अशा माध्यमातल्या म्हणजे चोपन इनिशिएटिव्ह जे इनिशिएटिव्ह झाला म्हणजे एक दोन इनिशिएटिव्ह आणि मला सांगा आनंद होता की ही जी श्रीकृष्ण विकेसे सेवा सोस, सोसायटी असा ही पहिली संस्था असा अख्या गोय राज्यात जशी जेनेरिक फार्मासी असा <ुँणिा> सीएससी असा त्याच्या भायर वेगळ्यो वेगळ्यो जे इनिशिएटिव्ह आसा ते घेवपाक तुमकां फुडें मेळटात परत आमचे तुमचे चेअरमॅन आसा तांच्या लागीं म्हाका की इवी पॉवर स्टेशन आसा फक्त सोसायटी टेन पर्सेंट हे करपाचे आमचे प्रोजेक्शन जाल्ले आसा आमचे उलोवणे नाबार्डा कडेन उलयल्ले आसा फक्त टेन पर्सेंट इन्वेस्टमेंट करीत जाल्यार फास्ट जो चार्जींग स्टेशन जे आसा टू व्हिलर्स आनी फोर व्हिलर्स हाचे ते एप्लिकेशन तेंच्यांनी बेगीनूच दिवचे ते बी आमी सेंक्शन करून हाडून दिवया जेन्ना ही ग्रामीण भाग जो भारत सरकार जो आसा आनी गोंय सरकार जो एक जो जोडप आणि ग्रामीण जो भाग असा त्या सगळ्यात चढ हे साधन समुग्री आणि विचार करतात सोसायटी अमके कोटी अमके लाभ फायद केला त्याच्यापेक्षा मार्जिन फायदो करून सगळ्या लोकांना आपलो पैसो आपल्या गावांत कसो राहिला

त्याच्यापुढे आम्ही सहकारामार्फत पेट्रोल पंपाचे रजिस्ट्रेशन झाले असा सहकारामार्फत इव्ही चार्जिंग स्टेशनाचे आम्ही ऑलरेडी प्रपोजल मूव केले असा असे वेगळे वेगळे प्रपोजल असा फाल्या सगळ्यांना सुंदर हो असा हवा तुम्ही डॉक्टर अपॉइंटमेंट दिवस शकता जेणेकरून अडचण होत आणि हा सगळ्यात विनंती करता की जो प्रिस्क्रिप्शन गरजे सुद्धा दिल्या ते प्रिस्क्रिप्शन जर हजार त्या हाची वक्ता आराम नाही होऊ शकता

जो हॉल हॉल हो असा तुम्हाला प्रपोजला घेऊयात फिफ्टी पर्सेंट सबसिडी असा जे ट्रायबल आसा थंय सिक्स्टी फाय पर्सेंट सबसिडी असा थर्टी फायव्ह पर्सेंट वेगळे वेगळे उपक्रम असा हे सहकार्या माध्यमातल्या पुढे वसपचे जे आमचे सहकारी धोरण असा ते प्रत्येक मंथली मिटींगे प्रत्येक टार्गेट केलेलं असा प्रत्येकाला ते विचारतात बाबा तुझे ह्या सुद्धा कार्य केले टार्गेट केलेलं आहे तुम्ही माझ्याकडे या गिले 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 ने ने यारी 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 या फुडल्या एका महिन्यात आपण किती करतो तसेच ह्या संस्थेन येणाऱ्या काय प्रत्येक आता जर पावसाळा या पावसाळ्यात किती वस्तू लागता आणि किती लागता ह्याचं जर प्लॅनिंग करत टार्गेट करत आणि सगळे कॉम्पिटिशन सगळी असा पण तुम्ही जर स्वतःची जी असा सगळं संस्था आपल्या संस्थे जेव्हा आपण वतो त्यां